अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 2024चं तुम्ही जेव्हा कॅलेंडर घ्याल तर त्या कॅलेंडरवर तुम्हाला २ शब्द लिहायचे आहेत आणि हे २ शब्द काय आहेत, काय लिहायचं आहे आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण बघा, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि 100% ही माहितीसुद्धा तुम्हाला पटेल. बघा, आपण म्हणतो की हिंदू नववर्ष हे आपलं गुढीपाडव्यापासून सुरू होत असतं, ते बरोबर आहे. पण कितीही झालं तरी आपण हे जे इंग्रजी कॅलेंडर आहे, इंग्रजी महिने जानेवारी टू डिसेंबर हे महिने आपण फॉलो करत असतो आणि त्याच्यावर सुद्धा आपलं खूप काही डिपेंड असतं आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हे कॅलेंडर लावलेलंच असतं. आपलं हिंदू नवीन वर्ष हे जरी गुढीपाडव्यापासून सुरू होत असलं तरी पण जानेवारीपासून आपण कुठे ना कुठे नवीन वर्षाची सुरुवात करत असतो, काहीतरी संकल्प करत असतो आणि देवाकडे प्रार्थना करत असतो की हे येणारं जे वर्ष आहे ते माझ्यासाठी अगदी भरभराटीचं जाऊ दे, माझ्या घरामध्ये कुठलेच दुःख जे आहे ते येऊ नको देऊ, भरभरून सुख माझ्या घरामध्ये येऊ दे, असं आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. तर त्यामुळे मी तुम्हाला 2-3 दिवसापूर्वीच व्हिडिओमध्ये सांगितलं की कॅलेंडरची दिशा आपल्या घरामध्ये योग्यच असली पाहिजे. कॅलेंडर हे योग्य भिंतीवरच लावलं गेलं पाहिजे. म्हणजे बघा, घराच्या दक्षिण भिंतीवर तुम्हाला कधी पण कॅलेंडर लावायचं नाहीये. बाकी इतर तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर भिंतीवर तुम्ही कॅलेंडर लावू शकता. प्रत्येक दिशेचे काय काय फायदे आहे हे पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. फक्त लक्षात ठेवा, दक्षिण भिंतीवर लावू नका की जेणेकरून जेव्हा आपण कॅलेंडरमध्ये काहीतरी बघतोय तर आपलं तोंड दक्षिणेकडे येतं. अशा पद्धतीने तुम्हाला कॅलेंडर लावायचं नाहीये, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे केंद्रातलं तुम्ही कॅलेंडर घ्या. आता हे जे मी तुम्हाला त्या व्हिडिओत पण दाखवलं होतं, यामध्ये सगळं इन डिटेल सगळ्या सणांचं मुहूर्त वगैरे सगळं दिलेलं असतं आणि शक्यतो तुम्ही देवांचे वगैरे असे कॅलेंडर जर घेतले ना तर त्याचा चांगला प्रभाव, सकारात्मक लहरी आपल्या घरात पोहोचत असतात. आणि हे बघा, असे बुडते जहाज, काहीतरी निगेटिव्हिटी, रडणारे चित्र, काहीतरी त्या पिक्चरमध्ये सॅडनेस आहे, दुःख आहे, असे संकट आलेलं आहे, काहीतरी पुराचे चित्र वगैरे असं दर्शवणारे कॅलेंडर जे आहे, चित्र असणारे कॅलेंडर जे आहे ते तुमच्या घरात चुकूनसुद्धा लावू नका. भलेही ती सीनरी डोळ्यांना दिसायला चांगली वाटत असेल, पण विचित्र चित्रांचे कॅलेंडर जे आहे, बुडतं जहाज वगैरे असे कॅलेंडर घरामध्ये लावू नका, ठीक आहे. तर ही इन डिटेल माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलीच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उपाय काय करायचा आहे, कोणते 2 ते 3 शब्द लिहायचे आहे. तुम्हाला जेव्हा तुम्ही नवीन कॅलेंडर घ्याल, आता उद्या तुम्ही नवीन कॅलेंडर लावाल, ठीक आहे, किंवा लावलं पण असेल तर त्या कॅलेंडरवर तुम्हाला आता 2024चा पहिला दिवस म्हणजे 1 जानेवारीला किंवा तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल तर त्याच दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हिरव्या शाईच्या पेनाने, म्हणजे ग्रीन इंक असली पाहिजे, हिरवी शाई. मग तुम्ही स्केच पेन पण घेऊ शकता, मार्कर घेऊ शकता किंवा आपला साधा हिरवा पेनसुद्धा मिळतो, त्याची शाई हिरवी असली पाहिजे, ठीक आहे. हिरव्या शाईने तुम्हाला तुमच्या कॅलेंडरवर प्रत्येक महिना सुरू झाल्यावर किंवा आत्ताच तुम्ही प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला इथे श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायचं आहे. जसं की समजा माझी कुलदेवी आहे तुळजाभवानी माता, तर मी इथे श्री स्वामी समर्थ तर या कॅलेंडरवर लिहिलेलंच असतं, पण हिरव्या शाईने परत तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि तुळजाभवानी माता प्रसन्न किंवा रेणुका माता प्रसन्न, जी पण कुठली तुमची कुलदेवी आहे तिचं तुम्हाला इथे नाव लिहायचं आहे. ठीक आहे, बाजूला 2 आपण रेषा काढतो, सरळ रेषा, ते पण तुम्हाला काढायचं आहे. बघा, मी नेहमी सांगते, कुठल्या पण सुखदुःखामध्ये आपण आपल्या कुलदेवीचा मानसन्मान केलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. आपले इष्टदेवता म्हणजे जसं आम्ही स्वामी समर्थांचं सगळं त्यांना गुरु मानलेलं आहे, त्याप्रमाणे प्रत्येकाचं आपल्या काहीतरी इष्टदेवता असतं, त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं असतं. म्हणून प्रत्येक महिना जो आहे त्याच्या सुरुवातीला तुम्हाला तिथे वरती ते लिहायचंच आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट म्हणजे हिरव्या शाईने तुम्हाला आता बघा, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे की हे माझं घर व्हायला पाहिजे, यावर्षी माझं घर व्हायला पाहिजे, यावर्षी माझ्या घरामध्ये गाडी आली पाहिजे, किंवा घरामध्ये कोणाचं आजारपण आहे की यावर्षी ह्या आजारातून त्या व्यक्तीला सुटका मिळालीच पाहिजे, किंवा नोकरीसंबंधी यावर्षी मला नोकरी ही मिळालीच पाहिजे. तर असं तुम्ही काहीतरी समजा तारीख ठरवली की यावर्षी डिसेंबरपर्यंत माझं घर झालंच पाहिजे, यावर्षी जूनपर्यंत मला नोकरी मिळालीच पाहिजे, तर अशी तुमची ती तारीख ठरवून त्या तारखेवर तुम्हाला हिरव्या शाईने गोल करायचा आहे. म्हणजे समजा मी जर ठरवलं की मला 1 मेपर्यंत नोकरी लागलीच पाहिजे, तर मी 1 मे या तारखेला हिरव्या शाईने गोल करेल आणि तिथे मी लिहिल की नोकरी. ठीक आहे, किंवा तुमचं लग्न ठरत नाही आहे तर लग्नासाठी या मे महिन्यापर्यंत माझं लग्न झालंच पाहिजे, तर मग मी समजा 30 मेला गोल करेल, 30 मेपर्यंत माझं लग्न ठरलंच पाहिजे, 30 मेला मी गोल करेल हिरव्या शाईने आणि तिथे लिहिल लग्न ठरले पाहिजे. असं शॉर्टमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. समजा तुमचा बिझनेस आहे, या तारखेपर्यंत माझा बिझनेस सेट झालाच पाहिजे, शॉर्टमध्ये तुम्हाला लिहून त्या तारखेपर्यंत, म्हणजे आपल्याला ते टार्गेट ठेवायचं आहे त्या तारखेपर्यंत, आणि हिरव्या शाईने तुम्हाला गोल करायचं आहे. आणि त्या तारखेकडे बघून 2 मिनटं शांत मनाने आपल्या स्वामींना तुम्हाला त्यांचं स्वामींचं स्मरण करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे देवी आई, माझी ही ही इच्छा आहे, ही या तारखेपर्यंत 100% पूर्ण होऊ दे. पॉझिटिव्ह बोलायचं आहे, माझी ही इच्छा पूर्ण होणारच आहे, त्या इच्छेसाठी मी प्रयत्न भरपूर करणार आहे आणि ती इच्छा माझी पूर्ण होणारच आहे. हे बघा, कष्ट तर करावे लागतात, नुसतं लिहून दिलं झालं असं बिलकुल नाही, पण आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला त्या तारखेकडे गोल केल्यानंतर इच्छा लिहायची आहे आणि पॉझिटिव्ह तुमच्या स्वामींचं नाव घ्यायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि मनामध्ये पॉझिटिव्ह मनाने तुम्हाला त्या इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय जो आहे हा करायचा आहे. आणि दर आजच्या दिवसापासून जेव्हापासून तुम्ही व्हिडिओ बघाल, रोज तुम्हाला एकदा तरी देवासमोर ती इच्छा जी आहे ती बोलून दाखवायची आहे की मी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि ती इच्छा माझी या या तारखेपर्यंत 100% पूर्ण होणार आहे, असं तुम्हाला पॉझिटिव्ह मनाने बोलायचं आहे. बघा, मी जसं सांगितलं की आपल्या मनामध्ये जर इच्छा असेल ना आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले तर 100% आपल्याला त्याच्यात यश मिळतं. या उलटच एखादी एकदम सोपी गोष्ट आहे पण तुम्ही पहिलेच असं मनामध्ये आणलं की नाही यार माझ्याकडून हे नाही होणार, तर असं जर तुम्ही मनामध्ये आणलं ना तर ते किती पण सोपं असेल तरी पण ते पूर्ण होणार नाही. म्हणून कुठलं पण काम तुम्ही जेव्हा हाती घ्याल, मान्य असतं की त्यामध्ये कष्ट करावे लागतात, अप्स अँड डाऊन्स आपल्याला भोगावे लागतात इथे, आपल्या म्हणजे काहीतरी आपल्याला मोठे कष्ट किंवा आपण कधीतरी खचून जातो, होतच नाही ते काम. तर खचून जाण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मनाशी ठरवून घ्या की नाही मी हे करणारच आहे आणि हे होणारच आहे. जेव्हा तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तर त्या कामामध्ये तुम्हाला 100% यश मिळेल. तर अशा प्रकारे न विसरता तुम्हाला कॅलेंडरच्या प्रत्येक महिन्याच्या वरती श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या कुलदेवीचं नाव तिथे लिहायचं आहे, बाजूला 2 रेषा काढायच्या आहे, हे तुम्ही विसरू नका आणि हे तुम्ही करून बघा, यावर्षी तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला त्याचा चांगलाच अनुभव अनुभवायला मिळेल. तर हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.